तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर दिनांक 1 ऑक्टोंबर 2025 रोजी राज्यात हा पाऊस परतलेला आहे आणि राज्यामध्ये 10 जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला असून काही ठिकाणी जोरदार पाऊस व काही ठिकाणी विजेंचा कडकडाट पाहायला मिळणार आहे. अशा प्रकारची माहिती ही प्रादेशिक हवामान केंद्राने अपडेट केलेली आहे. ती माहिती आपण सविस्तर जाणून घेणार आहोत आणि पाहणार आहोत कुठे अशा प्रकारचा पाऊस होणार आहे याविषयीची माहिती. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता, हा आहे तो नकाशा की ज्याद्वारे प्रादेशिक हवामान केंद्राने 1/10/2025 रोजीचा जो पावसाचा अंदाज आहे, हवामान राज्यात कसं असणार आहे त्याविषयीची माहिती येथे दिलेली आहे. तर त्यामध्ये सुरुवातीला तुम्ही पाहू शकता, इथे गोंदिया, भंडारदरा, त्यानंतर चंद्रपूर, गडचिरोली हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यांसाठी जो आहे तो येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. सतर्क रहा अशा प्रकारचा इशारा आहे व त्याचबरोबर यावरती विजेचं साईन आहे. याचा अर्थ असा की इथे विजेंच्या कडकडाटासह पाऊस हा पाहायला मिळणार आहे. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता, येथे आहे नांदेड, हिंगोली, वाशिम, बुलढाणा हे देखील जिल्हे आहेत. या 4 जिल्ह्यांसाठी देखील येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजे सतर्क राहा अशा प्रकारचा इशारा आहे. व त्याचबरोबर इथे विजेच्या कडकडाटाचा साईन आहे, म्हणजे त्याचा अर्थ असा की येथे पाऊस होऊन विजेंचा कडकडाट देखील पाहायला मिळणार आहे. त्यानंतर आता आपण पाहूया उर्वरित जिल्हे की ज्यामध्ये रत्नागिरी व साताऱ्याचा थोडाफार भाग, या भागांमध्ये येलो अलर्ट असून येथे ढगांचं साईन तुम्ही पाहू शकता. म्हणजे याचा अर्थ असा की इथे मुसळधार पाऊस, जोरदार पाऊस होण्याची शक्यता ही प्रादेशिक हवामान केंद्राने वर्तवलेली आहे. तर त्यानंतर आता उर्वरित महाराष्ट्र की ज्यामधील जिल्हे की ज्यांना ग्रीन कलर हा देण्यात आलेला आहे, ग्रीन अलर्ट हा देण्यात आलेला आहे, की ज्यामध्ये आपण पाहूया की ज्यामध्ये जिल्हे असणार आहेत यवतमाळ, वर्धा, नागपूर, अमरावती, अकोला, त्यानंतर लातूर, परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर व जालना, सॉरी जळगाव हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जो आहे तो फक्त ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे, नो ॲक्शन नो वॉर्निंग. पण काही ठिकाणी जसं की बीड, धाराशिव, लातूरचा थोडा भाग, त्यानंतर परभणी, जालना, संभाजीनगर व जळगाव या भागांमध्ये ग्रीन अलर्ट तर आहेच, पण येथे विजेचं साईन देखील देण्यात आलेलं आहे. येथे विजेचा कडकडाट हा पाहायला मिळेल अशा प्रकारची माहिती समोर येते. त्यानंतर आता आपण उर्वरित भाग पाहूया. त्यामध्ये कोल्हापूर, सिंधुदुर्ग, त्यानंतर कोल्हापूरचा खालील भाग व कोल्हापूरचा वरील भाग, त्यानंतर सांगली, सातारा, पुणे, त्यानंतर सोलापूर असणार, अहिल्यानगर, त्यानंतर पुणे, पुण्याचा पूर्ण भाग, रायगड, ठाणे, पालघर, नाशिक व नाशिकचा देखील पूर्ण भाग. या भागांमध्ये फक्त ग्रीन अलर्ट आहे. येथे कशाही प्रकारचे चिन्ह देण्यात आलेले नाहीत. नो ॲक्शन नो वॉर्निंग अशा प्रकारचा इशारा त्यांना देण्यात आलेला आहे. त्यानंतर धुळे व नंदुरबार आणि नाशिकचा वरील भाग या सर्व भागांमध्ये देखील फक्त ग्रीन अलर्ट हा देण्यात आलेला आहे. येथे कशाही प्रकारचा विजेचा कडकडाटीचा साईन व त्याचबरोबर जोरदार पावसाचा साईन देण्यात आलेला नाही, त्यामुळे येथील हवामान हे कोरडंच राहणार आहे. फक्त या सर्व जिल्ह्यांना ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे आणि यातील काही जिल्ह्यांना ग्रीन अलर्ट देण्यात आलेला असून त्यावरती विजेचा साईन देखील देण्यात आलेला. म्हणजेच एकंदरीत तुम्ही आता पूर्ण हा नकाशा पाहू शकता की जसा 30 सप्टेंबर रोजी जे हवामान होतं त्यात बदल होऊन आता 1 ऑक्टोंबरमध्ये जो आहे तो बदल झालेला आहे. काही जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट हा आलेला आहे, म्हणजेच पाऊस हा थोडाफार ॲक्टिव्ह झालेला आहे अशा प्रकारचं समजतंय. तर ही होती 1/10/2025 रोजीची जी जो पावसाचा अंदाज आहे त्याविषयीची सविस्तर माहिती. माहिती जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.